सोलापूर शहरातील एका नामांकित शाळेतील शिशु वर्गातील चिमुरड्या मुलीवर गेल्या 6 महिन्यांपासून अत्याचार करणाऱ्या त्या शाळेतील कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात यावे व संबंधित शालेय प्रशासनावरही कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने जिल्हाध्यक्षा मीनल दास यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना देण्यात आले. बदलापूर येथील अत्याचाराची घटना ताजी असतानाच सोलापूर शहरामध्ये हा प्रकार घडल्याने शालेय विद्यार्थी व पालक अतिशय भयभीत झाले असून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेत CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक असतानाही अनेक शाळेमध्ये CCTV यंत्रणा कार्यान्वित नाही. तसेच अनेक शाळांमध्ये विशाखा समिती आणि तक्रार पेटी फक्त कागदोपत्री दाखवण्यात आलेली आहे. याकडे शिक्षण विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष आहे. विशाखा समितीची बैठक महिन्यातून एकदा घेण्यात यावी असे असताना सुद्धा अनेक वेळा बैठका झाल्या नाहीत. असे प्रकार वरचेवर वाढत चालले आहेत. शाळेमध्ये शक्यतो प्रसाधनगृहाजवळ महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र सादर करण्यात यावे अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या महिला जिल्हाध्यक्ष मीनल दास, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, मोनाली धुमाळ, मनीषा कोळी आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.